विकास केला नाही, फक्त मोदीच्या जीवावर आलेत तिने.
3 टर्म निवडून आल्याबद्दल यांनी कुठले उद्योगच आणले नाही.
काय विकास केला नाही इकडे वार्डात कधी दिसलं बी नाही 5 वर्ष.
हा.
आपल्या तर बरोबर वाटलं नाही ते.
राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण आलो आहोत सोलापूर शहर उत्तर परिसरामध्ये. उत्तर सोलापुरातील भवानी पेठ या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी काही लोक बसलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांच्या मनातील आमदार कोण आहेत. तर या ठिकाणी आपण पाहूया. काय सांगाल मामा?
चालू करा, चालू करा. नाही, मला येत नाही बोलायला.
बोला, कोण आहेत? आपलं नाव काय?
तुळशीदास सूर्य गायकवाड.
कोण आहेत उत्तरचे आमदार सध्या?
काय आणखीन काय माहिती नाही कोण उभारलं.
नाही, विद्यमान आमदार कोण आहेत?
माझी विद्यमान
विद्यमान हा आता सध्याला देशमुख.
देशमुख मालक.
हा.
विकास केलात का हो त्यांनी?
काय केलं नाही, केलं नाही.
विकास केला नाही.
काय विकास केला नाही इकडे वार्डात कधी दिसलं बी नाही 5 वर्ष.
हा.
आला हा, कधीच आलं नाही.
15 वर्ष आम्ही निवडून दिलं.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपला आवडतीचा उमेदवार कोण आहे?
आता तो उमेदवार कोण देतील आणि चांगलं कोण काम करेल खात्री पटल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
सरकारने लाडकी बहीण योजना आणली, कसं वाटले आपल्याला?
हा, ते बरे आहे की गोरगरिबाला सहकार्यवाले, मदतवाले.
परंतु शहर उत्तरमध्ये चांगले रस्ते पण झालेत, काय सांगता?
कुठं ठराविकच रस्ता आहे, रिंग रोड एकच आहे, आतमध्ये नाही कुठं काय. हा, एक दोन रस्ते दिसतील, घोंगडे वस्ती आणि रिंग रोड. बाकीचं आत बोळाबोळामध्ये काहीच नाही, सगळं घाण आहे.
या ठिकाणी अजून एक आपले मामा बसलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात. काय सांगाल मामा, काय नाव आपलं? बोला, काय नाव?
हिराप्पा हनुमंत चव्हाण,
कुठे राहिला?
तळे परगा.
तळे परगा. कोण आहेत आमदार, विद्यमान आमदार?
हां, आता चालूच आहे, देशमुखच आहे ते.
तुमच्या मनातील आमदार कोण आहे? येणाऱ्या काळात कुणाला मतदान करणार तुम्ही?
आता चांगले ते कोण आहे त्यांना मतदान करायचं, उमेदवार कोणता
परंतु परिसरामध्ये विकास भरपूर झाला हो, रस्ता वगैरे एकदम चांगले आहे तिकडचे.
आहेत, पण आता बदलत आहे ना हे बारीला. हा,
मालकांनी विकास केला नाही का?
केलंय की कुठं केलंय कुठं नाही,
हा. लाडकी बहीण योजना कशी वाटली आपल्याला?
आपल्या तर बरोबर वाटलं नाही ते.
हा.
हा,
पैसे मिळाले नाही नसेल तुमच्या यांना, बहिणींना लाडकी.
आम्हाला मिळतच नाही पैसे, आम्ही घेऊ बी शकत नाही.
हा हा.
हा.
अजून एक जण आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सर आपलं नाव?
रामेश्वर चाकोते.
हा.
बोला.
आपले इकडचे आमदार कोण आहेत?
विजयकुमार देशमुख मालक.
त्यांनी विकास केलात का?
विकास तर तसं काय तसं घडलेलं नाही आणि 3 वेळा निवडून आले, उद्योगधंदे काय वाढले नाही आणि उद्योगधंद्याचा प्रश्न, बेरोजगारी प्रमाण जास्त वाढलं आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, त्यांना निवडून दिल्याबद्दल सगळं इथं फक्त लोकलमध्ये त्यांनी काम केले, बाकी तेवढं ग्राउंड लेवलला काम तेवढं कमी होतं आणि उद्योगधंदे तर काहीच आणू शकले नाही. 15 वर्ष त्यांनी म्हणावं हे उद्योगधंदे आणलो, हे केलो ते केलो, त्यांनी सांगावं, आम्ही काय ते तुम्हाला सांगू शकतो. बाकी
मग सध्या भाजपा सरकारकडून जे लाडकी बहीण योजना आहे, साऱ्या योजना आहेत, त्याचा लाभ आपण घेतला?
घेतला आहे, येते पैसे जाते, तर हे काय प्रश्न नाही. परंतु हे लाडकी बहीणचं पैसा हे कुठनं आलं, कसं आलं, कसं हे करणार, म्हणजे कसं नियोजन आहे, हे कुठनं पैसे कसं हे करणार. आणि इथं बेरोजगारी भरपूर वाढलेले आहेत आणि काम नाही, धंदा नाही. MA MCom केलेले पोरांना पण उद्योगधंदे काहीच नाही. आणि 3 वर्ष हे तीन टर्म निवडून आल्याबद्दल यांनी कुठले उद्योगच आणले नाही, हे आमचं मेन मुद्दा.
मग येणाऱ्या काळात आमदार म्हणून कुणाला पाहायला आवडेल आपल्याला?
जे येतील त्यांना ते आपण बघ.
तरी पण असेल की मनातून कोणतरी.
नाही नाही, सगळं असतंय. आता 4 पक्ष झाले, आता 4 पक्ष झालेत आता shivsena, BJP, Congress, Rashtrawadi Congress, Sharad Pawar गट आणि उद्योग गट.
हा,
हे 5 गटामध्ये कोण कसं येतील काय सांगता येत नाही आणि कोणाला तिकीट मिळणार त्याच्यावर अवलंबून.
सध्या महेश कोठे सुद्धांचं यांचं नाव सुद्धा आघाडीवर आहे. त्यांनी IT park वगैरे आणतात म्हटलं काय तर.
नाही, ते झालेलं आहे. ते पार्कचं तिथं सगळं जागा घेतले आणि जागेचं भाव तिप्पटनं वाढले तिथं. ते येणार आहे का नाही ते अजून पुढचं भाग. हे गणित कसं आहे, ते बिझनेस धंदासारखं झालं आहे. IT park येते म्हणून सगळे लोक तिथं बाजूला घर घेणार, जागा घेणार, हे करणार, परंतु अजून ते झालेलं नाही.
आता सध्या आपण मध्यवस्ती परिसरातील एका चौकामध्ये आहोत. या ठिकाणी काही मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांच्या मनातील आमदार कोण आहेत. काय सांगाल मामा, काय नाव आपलं?
हा, मी बोलतोय की विठ्ठल अण्णा पैडा होते.
काय नाव मामा आपलं? हा, कोण आहे तिकडचे आमदार?
विजय देशमुख.
हा, विकास केलात का त्यांनी?
मग विकास केला नाही, फक्त मोदीचे जेवारे आलेत की नाही, दुसरं का नाही.
हा, परंतु मोदी सरकार काम पण करत आहे की.
हा, मोदी सरकार चांगला आहे की, मोदी सरकार चांगला आहे म्हणून तर हे सगळं चाललंय, व्यवस्थित चाललंय.
हा, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना आणली, कसं वाटली ते आपल्याला?
चांगला आहे की, चांगला आहे, गोरगरिबासाठी चांगला आहे, व्यवस्थित आहे. गोरगरिबांना तर सगळं व्यवस्थित चाललंय. कुणाला रेशन नाही नाही त्यांना रेशन फ्री आहे. चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे.
परंतु जे युवक लोक आहेत त्यांना IT park वगैरे आणणार होते, त्याचं काय झालं मग?
ते काय आम्हाला माहित नाही बाबा, ते त्याच्यामध्ये आम्हाला काय माहिती नाही.
हा हा, येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
IT park आम्ही आणि विजय देशमुख.
हा,
हो, त्यांनाच. मी BJPचा आहे.
अच्छा,
हा, BJPशी मतदान करणारच बी नाही.
हा हा हा, चालेल.
हा,
मामा, सर आपलं नाव?
सागर गोडके.
हा, कोण आहे इकडचे आमदार?
vijaykumar deshmukh मला
हा, त्यांनी विकास केलात का इकडे?
भरपूर केलेले आहेत.
मग येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
फिक्स आमदार आहेत त्यांनी, vijaykumar deshmukh मला त्यांनीच आमदार.
परंतु सोलापूर शहरामध्ये एकही IT park नाही असं सुद्धा बोललं जातं.
IT park आणलेले आहेत, पण ते अजून चालू झालं नाही.
लाडकी बहीण योजना म्हणजे विरोधकांकडून एक आरोप होत आहे की हे गाजर आहे म्हणून काहीतरी.
ते गोरगरिबांना चांगला आहे, त्यांच्यासाठी गाजर आहे, विरोधात लोकांसाठी गाजर आहे.
हा हा हा,
congress साठी गाजर आहे.
विकास झाला का उत्तरमध्ये?
भरपूर झालेला आहे.
काय विकास म्हणजे काय झालं?
रोड काय रोड झालेला आहे, ड्रेनेज झालेला आहे, लाईट आहे, सध्या रोड रोड झालेला आहे.
युवकांना रोजगार वगैरे आहे का इकडे?
रोजगार आहे.
रोजगार असून काम करत नाही ती, काय रोजगार करता?
कोण आहेत विद्यमान आमदार इकडचे?
इकडचे विद्यमान आमदार आपले विजयकुमार देशमुख मालक आहेत.
त्यांनी विकास केला का?
विकास केलाय, भरपूर केलाय, करायला त्यांनी.
हा, मग येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
देशमुख मालकच येतील.
हा, परंतु शहरात एकही IT park नाही, युवकांना रोजगारासाठी कंपन्या नाहीत, असे सुद्धा आरोप
प्रयत्न चालू आहेत त्यांचे, करणार आहेत. हे टर्मला आले की मंत्री होतील, मंत्री झाले तर त्यांनी काम करतीलच त्यांनी, केलेलंच आहे, काम चालू आहे त्यांचे. शेळीमध्ये एवढे मोठे रस्ते केले, आता कोंडलं काम चालू आहे त्यांचं 3 कोटीचं.
कुठलं काम? कुठलं काम?
गिरणीचं काम चालू आहे, आपलं कॉन्क्रीटचं काम चालू आहे.
लाडकी बहीण योजना सध्या राज्य सरकार राबवत आहे, ती कशी वाटते आपल्याला?
ती तशी चांगलं वाटलं, गोरगरिबाला चांगलं आहे, त्यांचा त्यांचा रोजगार, त्यांचं त्यांचं घर चालतं आहे, कुठं बाहेर कामाला जायची गरज नाही, म्हणजे त्याच्यावर थोडं त्यांचं भागत आहे.
तर आपण सोलापूर शहर उत्तर परिसरातील भवानीपेठ या ठिकाणी काही नागरिकांचा जे मते आहेत ते जाणून घेतलेले आहेत, त्यांच्या मनातील आमदार कोण आहे हे सुद्धा जाणून घेतलेलं आहे. भेटूया अशाच एका पुढील भागात. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.